समाजातील अतिदुर्बळ घटक असलेल्या दिव्यांग, विधवा, निराधार, वृद्ध, अनाथ, बेघर अशा गरजू घटकांसाठी असलेले कायदे आणि शासनाच्या विविध योजनांची सक्तीची अंमलबजावणी व्हावी, तसेच जाचक अटी शर्ती शिथिल करण्याबरोबरच विविध मागण्यांसाठी जिल्हा दिव्यांग साधना संघाच्या वतीने दिनांक 25 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी, पालकमंत्री दादाजी भुसे आणि खासदार भास्कर भगणे यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Nashik जिल्ह्यात दिव्यांग बांधवांसह निराधार, विधवा, वृद्ध आणि समाजातील अतिदुर्बल घटकांचे प्रश्न गंभीर असून शासनाच्या विविध योजनांपासून दुर्लक्षित आहेत. तसेच या घटकांसाठी असलेल्या कायद्याच्या प्रशासनाकडून देखील प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याने या घटकांवर अन्याय होत असून योजनांच्या लाभांपासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करत दिव्यांग साधना संघ Nashik जिल्ह्याच्या वतीने दिनांक 25 सप्टेंबरपासून विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. मागण्यांमध्ये दिव्यांग, निराधार, एकल महिला आदींसाठी घरकुल योजना प्रभावीपणे राबवावी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर संजय गांधी वृद्धापकाळ योजना यांची उत्पन्न मर्यादा 2.5 लाखांपर्यंत करावी, संजय गांधी प्रलंबित प्रकरणे त्वरित मंजूर करावीत, विनाअट दिव्यांग, विधवा, निराधार ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन मंजूर करण्यात यावी, दिव्यांगांना अंत्योदय योजनेअंतर्गत तात्काळ शिधापत्रिका देण्यात याव्यात, त्यांची पेन्शन राष्ट्रीयकृत बँकेत जमा करण्यात यावी, आधार कार्ड नसलेल्या दिव्यांगांच्या घरी जाऊन त्यांचे आधार कार्ड काढावे, दिव्यांगांना ग्रामपंचायतने 5% निधी तात्काळ द्यावा, दिव्यांगांना घरकुल मिळावे, दिव्यांगांचे थकीत कर्ज माफ करावे, स्थानिक स्वराज्य समित्यांवर दिव्यांग प्रतिनिधींची नियुक्ती करावी आदी मागण्यांचा यामध्ये समावेश आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात सहाय्यक जिल्हाधिकारी भीमराव दराडे यांना तसेच पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या संपर्क कार्यालयातील सचिव महेंद्र पवार यांना दिव्यांग साधना संघाचे अध्यक्ष मच्छिंद्र मोरे यांनी निवेदन दिले आहे. यावेळी समाधान घोडेस्वार, दीपक भोये, छाया बोंबले, संतोष रोकडे, मीना शर्मा, दशरथ महाले आदींची उपस्थिती होती.
हो, तर आपण दिव्यांग साधना संघ Nashik MAHARASHTRA राज्याच्या वतीने दिनांक 25/9 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमचे सर्व दिव्यांग बांधव, अंध, अपंग आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही मोर्चेचं नियोजन केलेलं आहे. कारण त्याचं असं आहे का, जे काही आमच्या हक्काचा जो अधिकार हक्क आहे, जो संजय गांधी निराधार योजना जी निरंतर जुनी योजना आहे, त्याची अजून पेमेंट वेळेवर येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जे मानधन आम्हाला जे 1500 भेटतं ते देखील अतिशय अल्प असून आम्ही वारंवार मागणी करत असताना शासनाने याची दखल नाही घेतली.
तालुका जिल्हा पातळीवर आमचे आमदार खासदारांना आम्ही निवेदन दिलं, पण ते न घेताना सुद्धा आम्हाला आमची वाढ न करताना लाडके बहिणीची योजना शासनाने काढली, त्याच्याबद्दल आम्हाला विरोध नाही, स्वागत आहे. परंतु लाडके बहिणी योजना काढताना एका महिन्यात योजना काढून त्याच्या खात्यावर पैसे वर्ग झाले, पण आमची जुनी योजना असताना आम्हाला पैसे तर वाढीव तर नाहीच नाही, पण आहे ते सुद्धा 6-6 महिने झाले आमच्या खात्यावर पैसे येत नाही. ही मोठी शोकंतिका आहे. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या दिव्यांग बांधवांसह आणि दुसरी गोष्ट घरकुल योजना, एकीकडे मोदी साहेब म्हणताय का प्रत्येकाला पक्क घर देऊ आम्ही, 3 कोटी घरं 2 कोटी घरं म्हणतायत, पण इथं घर बांधायला जागा नाही, तर आमच्या अंध अपंग विधवा जागा घेतील कुठून? तर शासनाने आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी अशी आमच्या बेसिक मागणीसाठी आम्ही दिनांक 25 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही बेमुदत आंदोलन आम्ही करत आहोत. याच्यावर आम्ही ठाम आहे. गुरुजी भगरे सर, माननीय खासदार साहेब भगरे सर, तसेच आणि माननीय मी लहान असताना सुद्धा मला आठवते तसे झुंजार नेतृत्व मी जे बघितलेलं आहे या आपल्या भागामध्ये, सुरगाणा भागामध्ये, ते आपले दावी साहेब आणि तसेच या ठिकाणी सगळे उपस्थित आपले बांधव. साहेब विनंती अशी, जसं आता साहेबांनी खूप काही सांगितलेलं आहे का आपल्या आदिवासी बांधव ह्या दुर्बळ घटक आहे आणि दुर्बळ घटकामध्ये सुद्धा अजून आपले अंध अपंग निराधार महिला या अशा अनेक असंख्य समस्या आहे. या सरकारने निवडणुकीच्या तोंडावर अनेक काही भूलभुलैया योजना आणल्या, परंतु ज्या काही आमच्या खरोखर आपल्या योजना आहेत, आज संजय गांधीचा पगार झाला 6 महिने पगार नाहीये. ज्या लोकांना ज्येष्ठ नागरिक येताना 21,000ची आट आहे, इकडे 2 लाखाचं उत्पन्न केलं बघितलं सर आपण. तर या सगळ्या मागण्या मुद्दा आहे. तर जसं आपण केलं तर आपण सगळ्या आदिवासी बांधव एकत्र येऊन आपल्या ज्या हक्कासाठी लढू आणि जे काही निवेदन जे काही आपण बी संस्थेच्या मार्फत आपलं सगळं आपला पाठिंबा राहील, जे आपण जे काही आता सांगितलं त्याप्रमाणे आणि जे काही आपल्या अंध अपंगाच्या हक्कासाठी आपण नेतृत्व करावं या अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.